नमस्कार. लोकनेते माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शांतिदूत प्रतिष्ठान कंधार आयोजित प्रसिद्ध व्याख्याते माननीय प्राध्यापक विठ्ठलजी कांगणे सर यांचे युवा विद्यार्थ्यांच्या निर्णायक आयुष्याला वळण देणारं करिअर मार्गदर्शन आणि त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांचा विशेष सत्कार आणि सन्मान समारंभ आयोजित केला आहे. तरी या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं ही मी आपल्या सगळ्यांना नम्रतेची विनंती करते. उद्या दिनांक 27 जुलै म्हणजे शनिवारी रोजी संत नामदेव महाराज मंगल कार्यालय कंधार येथे बरोबर 3:30 वाजता हा कार्यक्रम आयोजित होणार आहे. या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं ही नम्रतेची विनंती. धन्यवाद.